राज्यातील बारा जिल्हा परिषदांपैकी रायगड जिल्हा परिषद जांभूळपाडा गटात खासदार यांची पत्नी निलिमा धैर्यशील पाटील यांच्या विरुद्ध सुधागडातील सर्वसामान्य जनतेतील शिवसेनेच्या उमेदवार शर्मिला शरद बोडके अशी लढत असल्यानं सर्वांचं लक्ष या निवडणुकीकडे लागले होते. आणि निवडणूक निकालाअंती सुधागड तालुक्यात जिल्हा परिषद गट क्रमांक एकोणीस जांभूळपाडा निवडणुकीत सुधागड सन्मान समिती युतीचे शिवसेनेचे उमेदवार शर्मिला शरद बोडके यांनी खासदार यांच्या पत्नी व भाजपाच्या जिल्हा परिषद गट क्रमांक एकोणीस जांभूळपाडाच्या उमेदवार निलिमा धैर्यशील पाटील यांचा अंदाजे साडेतीन हजार मतांनी पराभव करत विजयाचा नवा इतिहास रचला आहे. सर्वसामान्य जनतेतील उमेदवारला व सुधागडच्या लेकीला सुधागड तालुक्यातील जनतेनं भरघोस मतांनी जनशक्तीचा विजय केला असून सुधागडच्या लेकीला तालुक्यातील जनतेची सेवा करण्याची संधी दिली आहे. सुधागडची लेक शर्मिला शरद बोडके या विजयी होताच सन्मान समिती युतीचे व शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच सुधागड तालुक्यातील नागरिकांनी गुलालाची उधळण करत विजयाचा एकच जल्लोष केला.
तर मी सर्वांचे मनपूर्वक ऋणी आहे. सर्व माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी, माझ्या सर्व ही जनता आहे ज्यांनी मला निवडून दिले. मी फक्त एक जनतेमुळे मी आज.
हा विजय माझा नसून या तमाम जनतेचा आहे, माझ्या बंधूंचा आहे, भगिनींचा आहे.
मी प्रत्येक सुधागडची इतकी ऋणी आहे की मला शब्दच नाही काही बोलायला. माझी जनता तर तुम्हाला दिसतेच आहे. माझ्या
परिषद आणि पंचायत समितीचा निकाल लागला आणि सुधागडवाल्यांनी दाखवून दिलं की सुधागडचं पाणी काय आहे ते. तीर कामटा आणि विरोधकांचा काढला घामटा.
ही सर्व निवडणूक म्हणजे हा जो विजय हा संपूर्ण सुधागडवासीय, रायगडवासियांना ज्यांनी ज्यांनी क अदृश्य शक्ती ज्या आहेत, म्हणजे जो या लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला जातो पत्रकार बंधूंनो, की ज्यांनी ही जागरूकता निर्माण केली ह्या जनतेमध्ये की सुधागडच्या मातीला स्वाभिमान आहे, सुधागडची माती ही स्वाभिमानी आणि आपल्याकडे सुधागडसारखा किल्ला, मुळगडसारखे आज मोराईसारखे किल्ले आहेत, तर नुसते किल्ले इतिहासात नोंद होण्यासाठी नाही, तर ह्या तालुक्यातल्या मातीमध्ये प्रत्येक घरामध्ये की जो ते इच्छा आहे की परत कोण हिंमतच करणार नाही सुधागडमध्ये अशी डेअरिंग करायची, पण ही सुधागडच्या जनतेने दाखवून दिलेली ही एकजुटीचा हा विजय, हा कुठलाही पक्षपात, धर्म, जात किंवा कुठल्याही व्यक्तीच्या विरोधात ही लढाई नव्हती, तर ही लढाई ह्या आमच्या मातीला जो न्याय द्यायचा होता, या मातीच्या या संघर्षाच्या मातीला जो विजयाचा तिलक लावायचा होता, ती लढाई होती आणि ही लढाई आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या जीवावर आज जिंकलेलो आहोत. म्हणून मी या सर्व कार्यकर्त्यांचे, तमाम नेतेगणांचे म्हणजे मनापासून मी ऋणी आहे.
सुधागड तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने सुधागड सन्मान समितीचा हा विजय म्हणजे हा जनशक्तीचा विजय आहे. धनशक्तीच्या पुढे जनशक्ती ही यशस्वी ठरलेली आहे हे सांगायला इकडे आनंद होतोय. खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीचा भस्मासूर हा सगळीकडे पसरलेला होता, पण त्या धनदांडग्यांना अटल घडवण्याचं काम या तमाम जनतेने केलेलं आहे आणि हे सिद्ध झालेलं आहे की सुधागड तालुका हा फक्त शिवसेनेचा आहे, सुधागड सन्मान समितीचा आहे, सर्वसामान्य शेतकरी कष्टकरी या जनतेचा आहे, हे असं या निकालावरनं सिद्ध होते. एका सामान्य घरातनं आलेली बोडके वहिनी या आज जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षांना पराभूत करतात, म्हणजे हा खऱ्या अर्थाने लोकशाहीचा विजय आहे असं म्हटलं तर काय चुकीचं ठरणार नाही. या सगळ्या गोष्टींमध्ये सगळ्या कार्यकर्त्यांनी गेल्या फक्त आठ ते दहा दिवसामध्ये तन मन धनानी जो वेळ दिला आणि कष्ट करून आज दोन उमेदवारांना विजय मिळालेला आहे. आमची फक्त जांभूळपाडा पंचायत समितीची सीट ही फक्त तीनशे मतांच्या फरकांनी पडली, त्याचं एक शल्य दुःख हे आमच्या मनामध्ये जरूर आहे, पण आम्ही तरी देखील जिल्हा परिषदेची महत्त्वाची सीट ही जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा भारतीय जनता पार्टीचे राज्यसभेचे खासदार धैर्यशील पाटील यांच्या पत्नी तथा ज्यांचं चाळीस वर्ष या सुधागड तालुक्याची नाळ जुळलेली आहे, पण सुधागड तालुक्याकरता चाळीस वर्षात काय झालं हे या जनतेने या निकालावरून दाखवून दिलेलं आहे की साडेतीन हजार मतांनी जर का जिल्हा परिषदेची बोडकेंची सीट विजयी होते, म्हणजे चाळीस वर्षे ज्यांची नाळ इकडे काढलेली होती त्यांनी सुधागड तालुक्यासाठी काही केलेलं नाही. आता या सर्वसामान्य कुटुंबातून आलेली व्यक्ती आज महेंद्र दळवींच्या माध्यमातून नक्कीच सुधागड तालुक्याचा परळी जांभूळपाडा पंचक्रोशीचा हा विकास करणार आहे, हे अभिवचन सुद्धा या तमाम जनतेला ते देणार आहेत. त्याचबरोबर मी इकडे अभिनंदन करतो आमचे युवकांचे जिल्हा प्रमुख संजयजी म्हात्रे यांचं, कारण त्यांच्या वडिलांचं देहावसान झालेलं होतं तीन दिवसापूर्वी, परंतु प्रचारामध्ये कुठलीही रंगत ही कमी व्हायला नको या भावनेने गड आला पण सिंह गेला अशा भावनेतनं संजय म्हात्रेंनी स्वतःला प्रचारामध्ये झोकून दिलेलं. आम्ही त्यांच्या वडिलांच्या आत्म्याला सुद्धा चिरशांती लाभो अशी सगळ्यांच्या वतीने इकडे ईश्वराकडे प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा विजयी उमेदवारांचा अभिनंदन.
जास्त हा विजय माझा नसून माझे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत आणि ही सगळी जनता आहे. या जनतेचा विषय आहे, विजय आहे. खरे शिल्पकार ही या सुधागडची जनता आहे.
एकदम सुधागडच्या जनतेचे खूप खूप आभार. खऱ्या अर्थानं आम्ही जेव्हा सुरुवात झाली त्याच वेळी सांगितलं होतं, राजेश दादा, शरद दादा, ही निवडणूक तुमची नाहीच आहे, ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. आणि सुधागडच्या सुशिक्षित त्याचप्रमाणे सर्व सुज्ञ जनतेने एकीने लढा दिला आणि या लढ्यामध्ये आज हे राजेश दादा असतील, शरद दादा जिंकले असतील, पण खऱ्या अर्थानं आज एवढंच सांगेल की सुधागड तालुका जिंकलेला आहे.